दिवाळी फक्त फटाके आणि मिठाईचा सण नाही. खरी दिवाळी म्हणजे अंतःकरणाचा प्रकाश. चला पाहूया दिवाळीचा खरा अर्थ काय आहे. दिवाळी म्हणजे अंधकारावर प्रकाशाचा विजय. अज्ञान, लोभ, द्वेष, क्रोध यावर ज्ञान, संयम आणि शांतीचा प्रकाश जळवणे म्हणजे खरी दिवाळी. श्रीरामाने 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून अयोध्येत परतल्याचा आनंद साजरा करण्यासाठी दिवाळी साजरी केली जाते. धर्म, सत्य आणि न्याय जिंकले आणि अंधकारावर प्रकाश आला. लक्ष्मी ही फक्त संपत्तीची देवी नाही, तर ज्ञान, विवेक आणि शांतीचं प्रतीक आहे. दिवाळीत घरातील दिवे आणि स्वच्छता हे आंतरिक प्रकाशाचं प्रतीक आहेत. Acharya Prashant म्हणतात, प्रकाश म्हणजे समज आणि समज आली की अंधकार आपोआप नाहीसा होतो. म्हणून या दिवाळीत गीतेचं ज्ञान घेणं म्हणजेच खरी आराधना. यंदाची दिवाळी वेगळी साजरी करूया. Acharya Prashant यांच्या मार्गदर्शनाखाली भगवद्गीतेचा प्रकाश आपल्या आयुष्यात आणूया. कारण खरी दिवाळी म्हणजे बाहेरचे नाही, तर आतले प्रकाशमान जीवन. यंदा दिवाळी फक्त बाह्य चमक न करता आपल्या अंतःकरणात प्रकाश निर्माण करा. ही खरी दिवाळी, प्रकाशाचा, शांतीचा, आत्म्याचा सण. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.